हे बघा किती छान मस्त साजूक तूप तयार झालेले आहे. तुपाचा सुगंध सर्व घरात दरवळत आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. आज आपण आयुर्वेदिक पद्धतीने साजूक तूप कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आयुर्वेदात म्हणतात ना की संस्कार केलेले तूप आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. संस्कार केलेले तूप म्हणजे कसे, आपण दूध घेतो, त्या दुधावरची साय निघते, साईचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप, अशा पद्धतीने संस्कार केलेलं तूप आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. दिवसातून एक दोन चमचे तरी हे तूप आपण खाल्ले पाहिजे. तूप तयार झाल्यानंतर जी बेरी खाली उरते त्यामधून देखील आपण वाटीभर तूप काढू शकतो. हे तूप कसे काढायचे याची पद्धत पण मी शेवटी दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर आपण संस्कार केलेले रवाळ साजूक तूप कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
इथे बघा मी एका पातेल्यामध्ये ना साय घेतलेली आहे. ही साय आपली ना एका महिन्याची साय आहे. मी महिनाभर ना अशा तांब्यांमध्ये, आपले असे तांबे आहे ना आपल्या घरात असतात ना, याच्यामध्ये साय साठवून ठेवलेली होती. ही साय मात्र फ्रीजमध्ये न ठेवताना तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवली ना आपली साय तर जास्तीत जास्त आठ किंवा दहा दिवसच चांगली राहते. नंतर त्याच्यावर ना एक पिवळा थर येतो आणि कडसर त्याची चव पण लागते, त्याच्यामुळे ना फ्रीजमध्ये नका ठेवू. फ्रीझरमध्ये हे तुम्ही दोन तीन महिने जरी चुकून राहिली तुमची तरी याला काहीसुद्धा होत नाही, साय एकदम छान राहते. तर तशी ही एक महिन्याची साय घेतलेली आहे. हे माझं पिशवीचं आपलं दूध असतं ना गोकुळचं, तर त्याच्या दुधावरची साय आहे ही. या साईचं ना आपल्याला आता दही लावायचं आहे. त्याच्यामध्ये ना मी आता एक चम्मच भरून विरजण घालते आणि हे विरजण आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या साईचं आहे ना आपल्याला दही लावायचं आहे. बऱ्याच ठिकाणी लोक आहे ना ही स्टेप ना स्किप करतात, तर तसं करू नका, कारण आपल्याला आयुर्वेदिक पद्धतीने हे संस्कार केलेलं तूप बनवायचं आहे ना, त्याच्यामुळं त्या गोष्टीसाठी ही स्टेप आहे ना खूप गरजेची आहे. आता आपण याचं सकाळी व्यवस्थित दही लागेल आणि मग त्याचं लोणी काढून तूप बनवूया.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हे पहा आपल्या साईचं ना छान दही लागलेलं आहे. आता हे रात्रभर मी असंच ठेवलं होतं, व्यवस्थित छान दही झालेलं आहे बघा याचं. आता आपण आता याला घोटून घेऊया. यामध्ये ना मी आता थोडं पाणी घालते, नॉर्मलच पाणी आहे हे. मी आता ह्या ब्लेंडरनी आहे ना साय घुसळून घेणार आहे आपली ही. तुमच्याकडे जर असं हे ब्लेंडर नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये घुसळून घेतले तरी चालेल.
हे पहा, हे मी साय आहे ना एक मिनिट चांगली घुसळून घेतलेली आहे. हे ब्लेंडर आहे ना सतत नाही चालवायचं, सतत जर चालवलं ना तर गरम होतं आणि खराब होऊ शकतं. तर थोडंसं परत एक मिनिट थांबून ना परत चालवा तुम्ही हे. याच्यामध्ये ना मी आता थोडं पाणी घालते आणि परत एक अर्धा मिनिट आपण घुसळून घेऊया परत. हे पहा, मी व्यवस्थित हे घुसळून घेतलेलं आहे. याचं असं चांगलं आता लोणी ना असं वरती आलेलं आहे बघा. हे दोन ते अडीच मिनिटं चांगलं घुसळून घेतलेलं आहे. आता आपण ना याच्यामध्ये ना थंड पाणी किंवा बर्फाचे खडे घाला तुम्ही, जेणेकरून हे लो लोणी आहे ना असं व्यवस्थित घट्ट होऊन ताकापासून वेगळं बनेल मग. आणि एक थोडंसं अर्धा मिनिट परत घुसळून घेते मी. बर्फाचे खडे टाकल्यामुळे बघा एकदम छान असा लोण्याचा ना गोळा बनून आलेला आहे. आता हे ताकामधनं मी हे लोणी बाहेर वेगळं करून घेते. हे पहा, रवीचं ना मी लोणी पूर्ण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित साफ करण्यासाठी ना गरम पाण्यामध्ये एक मिनिट असं थोडंसं फिरवलं ना तर एकदम स्वच्छ होऊन जातं लगेच, काहीच त्रास होत नाही. मिक्सरपेक्षा ना याच्याने बरं पडतं लोणी काढायसाठी, भांडी पण भरत नाही. यातलं हे लोणी आहे ना आपण वेगळ्या एका पातेल्यामध्ये काढून घेते आता मी व्यवस्थित. किती छान मस्त लोणी निघालेला आहे बघा, पांढरं शुभ्र मस्त लोणी निघालेला आहे. ही साय आपण फ्रीझरमध्ये ठेवली होती ना, त्याच्यामुळे साय अजिबात खराब पण नाही झालेली, वास पण नाही येते बघा त्याचा. काही काही जण ही साय आहे ना डायरेक्टच कडवायला ठेवतात गॅसवर, त्याचं पण तूप निघतं. आणि बरेचसे लोकांना मी बघितलेलं आहे की साय डायरेक्ट घुसळतात ती, त्याचं दही न लावताना डायरेक्ट घुसळतात ती. तसं अजिबात करू नका तुम्ही. ते दही लावण्याची जी प्रोसिजर आहे ना ती जरूर करा, तरच मग आपलं संस्कार केलेलं आयुर्वेदिक तूप बनतं हे. या ताकामधलं ना पूर्ण लोणी काढून घेतलेलं आहे बघा मी हे. हे पहा, मी व्यवस्थित लोणी काढून घेतलेलं आहे. आता आपण एक दोन पाण्याने ना हे लोणी परत धुवून घेऊया. काही थोडाफार वास वगैरे असेल तर तो निघून जाईल आणि छान आपलं लोणी बनेल. हे लोणी आहे ना व्यवस्थित मी दोन पाण्याने ना धुवून घेतलेलं आहे. आता एकदम चांगलं स्वच्छ झालेलं आहे बघा हे. यातलं ना मी थोडंसं लोणी वाटीमध्ये काढून ठेवते. हे लोणी असं फ्रीझरमध्ये ठेवलं ना तर अजिबात खराब होत नाही. आपण आपल्या घरी थालीपीठ वगैरे करतो ना तर त्याच्याबरोबर हे लोणी खूप छान लागतं आणि महिनाभर व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे जेव्हा पण मी अशी साय बनवते ना तर असं एक वाटीभर लोणी फ्रीझरमध्ये काढून ठेवते.
लोणी घुसळल्यावर बघा याच्यातनं ना एवढं ताक निघालेलं आहे. हे ताक ना एकदम चांगलं आहे, चवीला अजिबात खराब नाही आहे. याचं तुम्ही कशा कशात वापर करू शकता, त्याची कढी करू शकतात. जो मी रवा ढोकळ्याची रेसिपी दाखवली आहे ना तर त्याच्यात पण यूज करू शकता. गॅसवर बघा मी लोणी कडवायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला ना एक दोन मिनिट ना मोठ्या गॅसवर ठेवा तुम्ही आणि नंतर मग बारीक गॅसवर ठेवा. सुरुवातीला जरा लक्ष द्यावं लागतं, मोठ्या गॅसवर तुम्ही ठेवलं ना तर हे उतू पण जाऊ शकतं, वाया जाऊ शकतं. तर सुरुवात आहे ना तेव्हा तुम्ही थोडं लक्ष द्या. आणि हे लोणी कडवताना ना मी आपला स्वयंपाक वगैरे चालू असतो ना त्याच वेळेला कडवते बारीक गॅसवर. तर आता बघू शकतो त्याच्याकडे, सतत उभा राहायची गरज नाही आहे याच्याकडे. हे तूप कडवताना तुम्ही अशा जाड बुडाच्या कढईमध्ये वगैरेच करा, म्हणजे उतू जात नाही. पातेल्यात वगैरे आपण कडवायला घेतलं ना तर बऱ्याच वेळा हे उतू पण जातं आणि वाया जातं. मग एक दहा मिनिट झाले आहे बघा, हे एक अर्धा तास तरी लागेल याला व्यवस्थित तूप निघायला बाहेर. एक वीस मिनिट झालेली आहे बघा, हे तूप आपलं आता होतच आलेलं आहे. अगदी दहा मिनिटातच आपलं छान साजूक तूप बनणार आहे बघा हे. माझ्या आईला मी लहानपणापासून ना या पद्धतीने साजूक तूप बनवताना पाहत आलेली आहे. आमच्या घरी हॉटेल असल्यामुळं साय ना भरपूर यायची आमच्याकडे, पंधरा दिवसातनं एक पातेलं भरून साय यायची. तर आई असं छान साजूक तूप बनवायची याच पद्धतीने. या पद्धतीने बनवलेलं साजूक तूप आहे ना हे रोज एक चमचा तरी आपण खाल्लंच पाहिजे. आपल्या आरोग्यासाठी हे साजूक तूप खूप चांगलं आहे. आपले सांधे असतात ना, जॉईंट्स असतात ना, त्याच्यासाठी हे वंगणचं काम करतं हे तूप. आपले हाडं वगैरे दुखत नाही त्याच्याने. तुमच्या आहारामध्ये हे तूप नक्की तुम्ही वापरत जा, भातामध्ये, खिचडीमध्ये, वरण भात बरोबर तो हे साजूक तूप खूप छान लागतं. बस दहाच मिनिट राहिलेली आहे बघा, आता हे मस्त आपलं तूप तयार होत आहे. किती छान मस्त तूप बनत आलेलं आहे बघा हे. तूप आपलं बघा होतच आलेलं आहे, अगदी एक दोन तीन मिनिटच राहिलेले आहे. या शेवटच्या क्षणाला ना तुम्ही गॅस जवळ ना अजिबात हलवू नका, नाहीतर मग तुमचं थोडंसं दुर्लक्ष झालं ना तरी हे तूप ना करपू शकतं. आधी तुम्ही तूप कडवायला ठेवलं तर बारीक गॅसवर ठेवून आपली घरातली बाकीची कामं करू शकतो आपण, पण या शेवटच्या क्षणाला ना गॅस जवळ ना अजिबात हलायचं नाही. हे मी माझ्या अनुभवातनं सांगते आहे. माझ्याकडनं पण एकदा असं झालं होतं, थोडं दुर्लक्ष झालं तर तूप ना थोडंसं करपलं तर करपट वास येत होता त्या तुपाचा. मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगते तुम्हाला, हे असं करा, हे असं करू नका. हे मी स्वतःच्या अनुभवातनंच नेहमी सांगत असते की जी मी चूक केली ती तुम्ही करू नका, म्हणून तुमच्याकडनं होणार नाही, विशेष करून हे नवीन पिढीसाठी.
सांगत असते मी नेहमी. या शेवटच्या क्षणाला अजिबात गॅस जवळनं हलवू नका तुम्ही. बस एक दोन चार मिनिटाचंच राहिलेलं आहे आपलं बघा हे छान मस्त साजूक तूप तयार झालेलं आहे बघा आपलं हे. एक अर्धा तास लागतो एवढं तूप कडवायला आपल्याला. नेहमी माझ्या रेसिपीमध्ये ना मी छोट्या छोट्या काही काही टिप्स सांगत असते तुम्हाला. टिप वापरून तुमची रेसिपी कोणतीही चांगली बनेल, बिघडणार नाही, हाच माझा प्रयत्न असतो नेहमी. नवीन शिकणारे मुलं मुली असतात त्यांच्यासाठी तर ह्या टिप खूप उपयोगी असतात. हे पहा आता आपलं पूर्ण तूप तयार झालेलं आहे. हे मला एक सांगायचं होतं की जर तुमचं चुकून या तुपाला जर शेवटी ताव जर जास्त बसला ना तर पटकन याच्यामध्ये ना एक पाण्याचा हपका मारा, मग याचं टेम्परेचर आहे ना जरासं पटकन कमी होईल, म्हणजे जळणार नाही तुमचं तूप. ही पण यातली एक महत्त्वाची टिप आहे. हे बघा, ही माझ्याकडे ना तूप गाळायची गाळणी आहे. याच्याने तूप ना एकदम छान क्लिअर गाळलं जातं, एकदम असं बेरी वगैरे ना अजिबात येत नाही याच्यात, प्लेन असं छान तूप गाळलं जातं. एवढ्या या साईजचं बघा आपलं हे ना साजूक तूप किती छान तयार झालेलं आहे बघा. याच्यातनं तूप काढल्यावर ही खाली बघा बेरी उरलेली आहे. याच्यातनं पण तूप काढण्याची ना ट्रिक मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये ना पाणी टाका दोन ग्लास. यामध्ये ना मी अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. हे आता आपण गॅसवर ना पाच मिनिटं उकळून घेऊया. आणि हे तूप मी जे कडवलं आहे ना तर हे बघा याच पद्धतीने कडवा, अशी बेरी तुमची या कलरची आली पाहिजे तरच तूप ना तुमचं सात आठ महिने ना चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही, तुपाला बुरशी पण येत नाही. जर तुम्ही याच्यापेक्षा पांढरं जर काढलं ना तर मग ते तूप जास्त दिवस टिकत नाही आणि वास येतो मग त्या तुपाचा. गॅसवर मी परत कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण पाच ते सात मिनिटं ना चांगलं उकळून घेऊया. पाच सहा मिनिट झाले बघा, हे मी व्यवस्थित ना उकळून घेतलं आहे, मोठ्या गॅसवरच उकळून घेतलेलं आहे. आणि हे असं उकळून घेतल्यावर कढई पण बघा किती छान स्वच्छ निघाली, साफ करायला पण आता आपल्याला जास्त त्रास होणार नाही. आपण जेव्हा तूप काढून घेतो ना नेहमी अशी बेरीमधनं असं वाटतं आपल्याला की तूप निघून गेलेलं आहे, काहीच नाही आहे त्यात, पण त्यातनं पण बऱ्यापैकी तूप निघतं ना, हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. आता हे मी थोडंसं गार करते आणि हे गाळून घेते. एका पातेल्यामध्ये ना हे आपण हे परत गाळून घेऊया. हे बेरी आहे ना पूर्ण व्यवस्थित दाबून सगळं त्यातनं सगळं पाणी आहे ना हे काढून घ्या असं.
आता बघा ही बेरी मगाच्या बेरीने आताच्या बेरीमध्ये फरक आहे बघा. मगाच्या ज्यात तूप वाटत होतं आता अजिबातच तूप नाहीये, क्लिअर झाली आहे बघा. ही पूर्ण व्यवस्थित दाबून दाबून काढून घ्या. आता बघा या बेरीमधनं ना पूर्ण तूप निघून गेलेलं आहे, एकदम अशी कोरडी बेरी झालेली आहे बघा ही. आता मगाशी कसं यात तूप जाणवत होतं, आता अजिबातच नाही आहे, कोरडी झालेली. आणि हे जे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे ना, याला मी आता गार करते आणि पाच ते सहा तास ना फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीझरमध्ये नाही, आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जे तूप असेल ना तर वरती चांगलं घट्ट होऊन येईल आणि खाली पाणी राहील. मग हे बघा, हे तूप ना मी सात ते आठ तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. याच्यामधलं जे तूप आहे ना ते छान असं घट्ट होऊन आलेलं आहे. काढून पण दाखवते बघा. आणि पाणी आहे ना खाली राहिलेलं आहे बघा. हे बघा, हे एवढं तूप निघालेलं आहे बघा बेरीतनं. आपण नेहमी बेरी ना तशीच टाकून देतो ना, तेव्हा आपल्याला कळत पण नाही की त्यात पण तूप आहे बघा. यातलं हे सर्व जे काही तूप आहे ना घट्ट आलेलं ते आपण काढून घेऊया व्यवस्थित. हे बघा, बेरीतनं ना छान एवढं तूप निघालेलं आहे. हे तूप ना तुम्ही असंच पण वापरू शकतात, पण हे चार ते आठ दिवसामध्ये ना हे तुम्हाला संपवावं लागेल, कारण याच्यामध्ये ना पाण्याचा अंश आहे. जर तुम्हाला जर नसेल वापरायचं तर गॅसवर ना कढईमध्ये थोडंसं गरम करायचं पाच मिनिट, म्हणजे जे काही पाणी आहे ना याच्यामध्ये ते उडून जाईल आणि मग छान प्युअर तूप राहील खाली. आपण हे तूप आहे ना ते कडवून घेऊया. याच्यामधलं जे पाण्याचा अंश आहे ना तो पूर्ण कमी व्हायला लागलाय आणि आपलं साजूक तूप पूर्ण तयार व्हायला लागलंय बघा. हे अगदी हे दोन ते तीन मिनिटात छान आपलं तूप तयार होईल. यातलं पूर्ण पाणी आहे ना ते गेलं आणि छान तूप तयार झालंय बघा. हे आपलं हेच पूर्ण फेस तयार गेला ना, याच्यावरचा फेस तो पूर्ण तूप झालंय असं समजायचं आपलं. हे बघा, याच्यातनं पूर्ण पाणीच गेलेलं आहे, तडतडणं थांबलेलं आहे बघा. आता हे आता हे पूर्ण तूप तयार झालेलं आहे. गॅस बंद करते मी आता. आणि हे गाळून आपण त्याच तुपामध्ये टाकलं ना तरी चालेल. आता हे आपलं चांगलं साजूक तूप तयार झालेलं आहे. तेवढ्या त्या बेरीमधनं ना एक वाटी चांगलं साजूक तूप निघतं बरं का. तुम्ही पण याच पद्धतीने बेरी न फेकता करून बघा, छान तूप निघतं त्याच्यातनं. हे पहा, आपण बेरीतनं जे तूप काढलेलं होतं ना हे पाऊण वाटी तूप निघालेलं आहे बघा. आपण एरवी ना हे अशीच बेरी फेकून देतो ना, त्यातनं असं तूप पण काढा तुम्ही पण असंच याच पद्धतीने.
हे बघा, आपलं ना इतकं छान साजूक तूप तयार झालेलं आहे. ते आपण लोणी कढवलं होतं ना, आणि किती छान मस्त रवाळ झालेलं आहे बघा. हे हे आहे आयुर्वेदिक पद्धतीने केलेलं साजूक तूप.
मी माझ्या रेसिपीमध्ये हेच साजूक तूप वापरते. डिंकाच्या लाडूमध्ये, पुरणाच्या पोळीत, आंब्याच्या रसात हे साजूक तूप खूपच छान लागते. बेरीतून तूप काढण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तुम्ही माझ्या या पद्धतीने साजूक तूप नक्की करून पहा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांबरोबर शेअर करा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.